आंध्र प्रदेशमध्ये चित्तूर जिल्ह्यामध्ये तिरुमला डोंगरावरील श्रीनिवास अवतारातील तिरुपती बालाजी मंदिर हे श्री विष्णूचे मंदिर भारतातील एक सुप्रसिद्ध मंदिर आहे. करोडोच्या संख्येने भाविक भक्त येथे येतात व भगवान विष्णूची पूजा अर्चना करतात. माता लक्ष्मीला आपल्या पत्नी स्वरूपात प्राप्त करण्यासाठी भगवान विष्णूंना लाखो वर्षांची प्रतीक्षा करावी लागली होती. याचाच आशय असणारी वराह पुराणात भगवान व्यंकटेश्वर व माता पद्मावतीची कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की भगवान विष्णू तिरुमला डोंगरावर व्यंकटेश रूपात कसे अवतरले. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या पौराणिक कथेनुसार ऋषी भृगु आपल्या इतर ऋषींसोबत यज्ञ करत होते. त्यावेळी एका ऋषींनी त्यांना प्रश्न विचारला, आपण आपल्या आपल्या इष्ट देवतांची पूजा अर्चना करतो खरे, पण आपली ही पूजा अर्चना नेमकी कोणत्या देवाच्या चरणी अर्पण होते हे तर आपल्याला ठाऊकच नाही. त्यावर ऋषी भृगु सुद्धा विचारात पडले. त्याच वेळी नारद मुनी तिथून चालले होते. त्यांनी ऋषी भृगूंना सल्ला दिला की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे अचूक उत्तर पाहिजे असेल तर तुम्ही सर्वश्रेष्ठ त्रिमूर्तींकडे जावा, ब्रह्मा, विष्णू आणि शंकर. नारदांच्या सांगण्यानुसार ऋषी भृगु आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळविण्यासाठी त्रिमूर्तींकडे रवाना झाले. ते पहिले ब्रह्मदेवाजवळ गेले. ब्रह्मदेव वीणानादमध्ये मग्न होते. भृगु ऋषींनी अनेक वेळा हाक देऊनही ब्रह्मदेवांनी त्याच्याकडे पाहिले नाही. तेव्हा भृगु ऋषींना राग अनावर झाला. त्यांनी ब्रह्मदेवाला श्राप दिला, तुम्ही दारावर आलेल्या अतिथीकडे दुर्लक्ष केले, तुम्हाला पृथ्वी लोकावर कोणत्याही देवळात स्थान मिळणार नाही, तुमची कुठेही पूजा होणार नाही. ब्रह्मदेवांना श्राप देऊन ऋषी भृगु तडक कैलास पर्वतावर भगवान शंकरांकडे आले. भगवान शंकर माता पार्वतींसोबत गप्पा मारण्यात मग्न होते. अनेक वेळा शंकरांना हाक देऊनही ते आपल्याकडे लक्ष देत नाहीत असे जाणवल्यावर क्रोधित ऋषींनी शंकरांना श्राप दिला की तुम्ही भलेही सर्वव्यापी पूजनीय राहाल, पण तुमच्यामधील तामसगुण अजिबात कमी होणार नाही. आता त्रिमूर्तींपैकी शिल्लक राहिले भगवान विष्णू. ब्रह्मा व शंकरांकडे अपेक्षा भंग झालेले व क्रोधाने लाल झालेले ऋषी भृगु वैकुंठात येऊन पोहोचले. त्यांनी पाहिले की भगवान विष्णू शेषनागावर निद्रावस्थेत विश्राम करत होते व माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत होती. ऋषी भृगूंनी भगवान विष्णूंना अनेक वेळा हाक मारली, पण ते जागे झाले नाहीत. क्रोधित झालेल्या ऋषी भृगूंनी भगवान विष्णूच्या वक्षस्थळावर लाथ मारली. हा सर्व प्रकार माता लक्ष्मींनी पाहिला व त्या क्रोधित झाल्या, पण भगवान विष्णूंनी शांतपणे ऋषी भृगूची माफी मागितली. ते म्हटले, निद्रावस्थेमुळे तुमच्या येण्याचे भान मला राहिले नाही, मला माफ करा. भगवान विष्णूंनी ऋषी भृगूचे पाय धरून त्यांना विचारले, तुमच्या पायाला काय इजा झाली नाही ना? भगवान विष्णूचा शांत स्वभाव व सहनशीलता बघून ऋषी भृगूचा राग शांत झाला. त्यांनी भगवान विष्णूचे दर्शन घेतले. त्यांच्या प्रश्नांचे उत्तर त्यांना मिळाले. यज्ञद्वारे केलेली पूजा अर्चना ही नेहमी भगवान विष्णूंना प्राप्त होते व होत राहील असं म्हणून भृगु ऋषी पृथ्वीतलावर परतले.
इकडे वैकुंठामध्ये माता लक्ष्मीचा क्रोध मात्र कमी झाला नव्हता. आपल्या पतीचा झालेला अवमान त्यांना सहन झाला नव्हता. त्या रागाने वैकुंठ सोडून निघून गेल्या. भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या जाण्याने व्याकुळ झाले व त्याच्या शोधात बाहेर पडले. लक्ष्मीच्या सर्वत्र शोधात त्यांना यश आले नाही. तेव्हा हार मानून त्यांनी पृथ्वीतलावर एका मुंग्यांच्या वारुळात निवासस्थान चालू केले. शिवशंकर व ब्रह्मदेवांनी माता लक्ष्मीला हा वृत्तांत सांगितला. जरी रागात असल्या तरी भगवान विष्णूची सेवा करण्यासाठी माता लक्ष्मीने ब्रह्मदेवाला व शंकरांना चौल राजाच्या राज्यात एका गायीच्या व वासराच्या रूपात पाठवले. गायीच्या रूपातील ब्रह्मदेव दररोज त्या वारुळाजवळ जात व आपल्या स्तनातील दूध भगवान विष्णूंसाठी त्या वारुळात सोडत. ही गाय आपल्याला दूध का देत नाही या शोधात त्या गायीचा गुराखी त्या गायीच्या मागे मागे गेला. त्याने हा प्रकार आपल्या डोळ्यांनी पाहिला. आपल्याला दूध न देता ही गाय दूध असे वाया घालवते हे बघून त्या गुराख्याने हातातील परशुने गायीवर वार केला. वारुळात असणारे भगवान विष्णू त्यावेळी बाहेर आले व तो वार स्वतःवर घेतला. परशुच्या आघाताने भगवान विष्णूच्या डोक्याला जखम झाली, रक्त येऊ लागले. गायीवर वार केला म्हणून भगवान विष्णूंनी त्याच परशुने त्या गुराख्याचा वध केला. राजा चौल तेथे पोहोचला व त्याने घडलेला प्रकार पाहिला. त्याने भगवान विष्णूंना तुरुंगात टाकण्याची धमकी दिली. क्रोधित झालेल्या विष्णूंनी चौल राजाला श्राप दिला, तू इथून पुढचे आयुष्य राक्षसी वंशात जन्मशील. घाबरलेल्या राजाने विष्णूचे रूप ओळखले व उशाप मागितला. राग शांत करून भगवान विष्णूंनी त्याला उशाप दिला की तू पुढच्या जन्मी राजा आकाश राजन म्हणून जन्म घेशील. तुझ्या मुलीशी माझा विवाह होईल, तेव्हा तू श्रापमुक्त होशील. एवढं बोलून भगवान विष्णू श्रीनिवास रूपात अवतरले. ते आपला घावाचा उपचार करण्यासाठी बकुळामाई जवळ आले. बकुळामाई म्हणजे यशोदेचेच दुसरे रूप होते. बकुळामाईने श्रीनिवासचा इलाज केला. जखम झालेल्या ठिकाणी श्रीनिवासांचे केसही तुटले होते, तिथे बकुळामाईने स्वतःचे केस लावले. तेव्हा प्रसन्न होऊन भगवान श्रीनिवासांनी बकुळामाईला एक आश्वासन दिले की जे माझे भक्त माझ्यासाठी केस अर्पण करतील त्यांना आयुष्यात कधीही कशाचीही कमी पडणार नाही. बकुळामाई व श्रीनिवास आनंदात आपले जीवन व्यतीत करू लागले. चौल राजाचे जीवन संपुष्टात येऊन त्याने राजा आकाश राजनच्या रूपात पुन्हा जन्म घेतला. राजा अशोक राजन व त्याची पत्नी धरणी यांनी संतान प्राप्तीसाठी अग्नियज्ञ केला. तेव्हा अग्निदेवाने त्यांना वरदान दिले की तुमच्या पोटी एका सुंदर कन्येचा जन्म होईल, तिचा विवाह भगवान विष्णूसोबत होईल. दिवस असेच जात होते. अचानक एक दिवस राजाला बागेतील तलावात एका कमळात एक सुंदर बालिका निर्माण झालेली दिसली. राजा व राणी मुलगीच्या प्राप्तीने खुश झाले. मुलगी हळूहळू मोठी होऊ लागली.
इकडे बकुळामाई सोबत श्रीनिवास आपले आयुष्य व्यतीत करत होते. एके दिवशी पद्मावती तिच्या दासीसोबत बागेत फिरत असताना एका मदमस्त हत्तीने त्याच्यावर हल्ला केला. श्रीनिवासाने पद्मावतीला हत्तीच्या या हल्ल्यातून वाचवले. श्रीनिवासाचे धाडस पाहून पद्मावती त्याच्या प्रेमात पडली. श्रीनिवासही पद्मावतीच्या प्रेमात पडले. त्यांनी बकुळामाईला राजाकडे पद्मावतीचा हात मागण्यासाठी पाठवले. राजा या विवाहाला तयार झाला खरा, पण त्याच्या मनात एक शंका होती. श्रीनिवासकडे कोणत्याही प्रकारची संपत्ती नाही, धनदौलत नाही, तो आपल्या मुलीला नीट सांभाळेल का? त्याला ही गोष्ट शांत बसू देत नव्हती. श्रीनिवासाच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्यांनी कुबेराकडून कर्ज म्हणून धनदौलत घेतले व कुबेराला सांगितले की कलियुगात माझ्या भक्तांकडे जे काही धन असेल त्यातील थोडे का होईना ते माझ्या चरणी अर्पण करतील व त्यातून तुमचे हे कर्ज फिटेल. कुबेराने दिलेल्या धनदौलतीने श्रीनिवासानी राजाची तिजोरी भरून टाकली. शंकामुक्त झालेल्या राजाने विवाह मुहूर्त काढून विवाहाची तयारी चालू केली. विवाहाचा दिवस उजाडला. राजा आकाशराजन, त्याचे सहकुटुंब तिरुमला डोंगरावर विवाहाच्या सर्व विधी पार पाडू लागले. आता हिमालयात ध्यानमग्न असलेल्या माता लक्ष्मीने अंतर्मनाने हे सगळे पाहिले व त्या तातडीने तिथे प्रकट झाल्या. मी असताना तुम्ही दुसरा विवाह का करत आहात असं विचारताच भगवान श्रीनिवास आहे त्या ठिकाणी दगडाच्या मूर्तीत स्थित झाले. हे बघून पद्मावती व माता लक्ष्मी दोघीही श्रीनिवासाच्या शेजारी दगडाच्या मूर्तीत स्थिर झाल्या. अशा प्रकारे तिरुमला डोंगरावर भगवान विष्णू श्रीनिवास रूपात तिरुपती बालाजी म्हणून स्थापित झाले. भगवान विष्णूची ही लीला भाविक भक्तांनी ऐकली व देवाच्या भेटीसाठी लाखोच्या संख्येत गर्दी करू लागले. कशी वाटली भगवान विष्णूची ही कथा कॉमेंट करून नक्की सांगा. बोला गोविंदा गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा.